नमस्कार मित्रांनो, Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण चंद्रपूर तलाठी भरती परीक्षेचा एक्सपेक्टेड cut-off बघणार आहोत. चला तर सुरुवात करूयात व्हिडिओला. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे T C S I B P S पॅटर्ननुसार notes उपलब्ध आहेत. यात आपल्याला विद्यार्थी मित्रांनो आठ विषयाच्या स्टडी नोट्स मिळणार आहेत. टेलिग्राम ग्रुपवरील सर्व टी सी एस प्रश्नपत्रिका फ्री आणि टोटल एक हजार अठ्ठ्याहत्तर पेजेसच्या नोट्स आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला ऑनलाईन पाहिजे असतील तर त्याची किंमत आहे पाचशे रुपये आणि घरपोच होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर एक हजार रुपये. येथे संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा व्हॉट्सअप क्रमांक आहे. तुम्ही मॅसेज करू शकता किंवा कॉलही करू शकता. मित्रांनो, cut-off जाणण्यापूर्वी आपण काही महत्त्वपूर्ण गोष्टी माहीत करून घेऊयात. चंद्रपूर जिल्ह्यात तलाठीच्या एकूण जागा आहेत एकशे सदुसष्ट आणि आलेले अर्ज आहेत छप्पन्न हजार नऊशे तीस. वाटलं नव्हतं की चंद्रपूर जिल्ह्यात इतके अर्ज येतील. म्हणजेच तुम्हाला एका जागेसाठी तीनशे चाळीस जणांना लढायचं आहे. त्यानंतर आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. ओपनला आहेत सोळा, त्यानंतर ओ बी सीसाठी आहे चौवेचाळीस जागा, ई डब्ल्यू एससाठी आहे वीस जागा, एस सीच्या आहे सतरा जागा, एस टीसाठी सत्तावीस जागा, एन टी बीच्या आहे एक जागा, एन टी सीसाठी चार जागा, एन टी डीसाठी तीन जागा, एस बी सीच्या चार जागा, व्ही जे एसाठी सहा जागा आणि पेसाच्या पंचवीस जागा. अशा एकूण चंद्रपूर जिल्ह्यात एकशे सदुसष्ट जागा आहेत. चला तर आता आपण बघूयात category wise expected cut off. तर ओपनचा असेल एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे अठ्ठ्याहत्तरच्या मध्ये आणि तुम्हाला फिमेलचा cut-off काढायचा असेल तर मेलच्या कट ऑफमधून सहा ते आठ मार्क कमी करायचे, म्हणजे फिमेलचा कट ऑफ येत असतो. त्यानंतर ई डब्ल्यू एसचा असेल एकशे सहासष्ट ते एकशे सत्तरच्या मध्ये. त्यानंतर ओ बी सीचा असेल एकशे बासष्ट ते एकशे सहासष्टच्या मध्ये. त्यानंतर एस सी एस टीसाठी असेल एकशे पन्नास ते एकशे साठच्या मध्ये. त्यानंतर एन टी बी सी डीसाठी असेल एकशे छप्पन्न ते एकशे साठच्या मध्ये आणि सर्वात शेवटी विजयसाठी असेल एकशे चौसष्ट ते एकशे अडुसष्टमध्ये. अशा प्रकारे हा कट ऑफ असेल. मित्रांनो, आपणास जर सरळ सेवा भरतीबद्दल अपडेट पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता. तेथे तुम्हाला सर्व अपडेट मिळत जातील. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथे क्लिक करून तुम्ही आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज चंद्रपूर तलाठी भरतीचा एक्सपेक्टेड cut-off बघितला आहे. अजून तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा एक्सपेक्टेड cut-off हवा आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. मित्रांनो, अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.